टेकडीवरील गणपती अशी ओळख असलेल्या नागपुरातील प्राचीन गणेश मंदिराला अ वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने 11 मार्च रोजी याबाबतचा शासन निर्णय प्रसिद्ध केला. या निर्णयामुळे मंदिराला राज्याचाच नव्हे तर केंद्राचा निधी मिळण्याचाही मार्ग मोकळा झाला आहे. नागपूर शहरात अनेक प्राचीन आणि मोठे मंदिरे आहेत. त्यात टेकडीवरील गणपती हा सर्वात प्राचीन असल्याचे मानले जाते. साधारण 12व्या शतकात येथे गणपतीचे मंदिर बांधल्याचे व ही गणेश मूर्ती त्या काळातील असल्याचे सांगितले जाते. टेकडीवरचा गणपती अर्थात वरद विनायक म्हणजे नागपूरचे ग्रामदैवत. शहराच्या मध्यभागी असलेल्या सीताबर्डी टेकडीवर हा गणपती आहे. नागपुरात रेल्वेने आले की आधी दर्शन होते ते या गणेशाचे. हा गणपती मनोकामना पूर्ण करणारा, संकट निवारक आहे अशी भक्तांची श्रद्धा आहे. शुक्रवारी तलावापासून आज मंदिर बरेच दूर आहे. मात्र एकेकाळी तलाव या टेकडीपर्यंत होता. भोसले राजे टेकडीवरील या गणेशाच्या दर्शनासाठी नौकेतून येत असत. 12व्या शतकात हेमाद्री पंडितांनी हे मंदिर बांधले होते. हे मंदिर प्राचीन असल्याचा शिलालेख अजब बंगल्यात ठेवण्यात आला आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार वाकाटकांच्या आणि नंतर यादवांच्या काळात झाला होता. हा परिसर संरक्षण खात्याच्या अखत्यारीत असल्याने कोणत्याही बांधकामासाठी संरक्षण विभागाची परवानगी घ्यावी लागते. 1924 मध्ये संरक्षण खात्याने काही अटीवर गणपतीसाठी पत्र्यांची खोली बांधण्यास परवानगी दिली. 1972पर्यंत या गणपतीवर टिनाचे छप्पर होते. नारायण बाबूलाल यांनी हे छप्पर बांधले होते. पुढे सिमेंट कॉन्क्रीटचे बांधकाम झाले. अलीकडेच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येऊन संगमरवरी दगडाची सुंदर मंदिर बांधण्यात आले आहे. क दर्जा असलेल्या पर्यटन स्थळाला जिल्हा स्तरावरून निधी देण्यात येतो. ब दर्जासाठी राज्याकडून आणि क दर्जा असेल तर राज्य आणि केंद्राकडून निधी मिळतो, असे जिल्हा नियोजन अधिकारी राजेश गायकवाड यांनी सांगितले. मंदिराला अ दर्जा मिळावा यासाठी मागील 7 वर्षापासून पाठपुरावा सुरू आहे. 26 ऑक्टोबर 2015 रोजी मनपाने याबाबतचा ठराव पारित केला होता. आता अ दर्जा मिळाल्याने भक्तासाठी धर्मशाळा, भक्तनिवास, अन्नछत्र अशा सुविधा तयार होतील. सध्या मंदिराकडे 4556 चौरस मीटर जागा आहे. पुढील विकासासाठी एवढीच जागा हवी आहे, असे देवस्थानचे सचिव श्रीराम कुलकर्णी यांनी सांगितले.
नागपूर सुधार प्रन्यास मंदिर विकासासाठी नोडल एजन्सी म्हणून काम करणार आहे. नासुपच्या अर्थसंकल्पात या प्रकल्पासाठी टोकन स्वरूपात 1 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. प्रकल्पाला निधी मिळावा यासाठी राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. या कामासाठी निशिकांत भिवगडे या आर्किटेक्चरची नेमणूक करण्यात आली आहे. लवकरच विकास आराखडा तयार होणार आहे. पार्किंग सुविधा, भव्य सभामंडप, ग्रंथालय अशी विविध विकास कामे करण्यात येणार आहे. या मंदिरासाठी संरक्षण आणि रेल्वेची जागा लागणार आहे. ही जागा मिळावी यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर VP Itankar यांच्याकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे, असे नासुपचे सभापती मनोजकुमार सूर्यवंशी यांनी सांगितले.